क्रमांक 10चे आज आपल्या वडगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जमलेले सर्व माता भगिनी, आज आपण महाराष्ट्र राज्यात ज्या राज्यामध्ये आपण राहतो, ज्या राज्याला स्वराज्य ज्यांनी दिलं छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला आम्हाला ज्यांनी शिवाजी महाराज लोकगीतातून कळवले, अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी आम्हाला शिक्षण दिलं, शिक्षणाची दारे त्यांनी आम्हाला उघडून दिली, असे महात्मा ज्योतिराव फुले, तुमच्या आमच्या भारतभूमीसाठी अखंड भारत निर्माण करणारे सरदार वल्लभभाई पटेल, तसेच तमाम सर्व महापुरुषांना मी वंदन करतो आणि आपल्या या उमेदवारासाठी जमलेल्या तमाम सर्व माता भगिनींना नमन करतो. आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. येणारी निवडणूक तुम्हाला तुमच्या पदरामध्ये आजपर्यंत कामात टाकणारा एक महत्वाचा नगरसेवक ज्यांनी आजपर्यंत कामे केली तुमच्यासाठी असे समाधानराव चौधरी, त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले आपले दोन उमेदवार, ज्यामध्ये करिश्माताई आणि अनिताताई आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामलताई, अशा चार फुलं तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या आहेत. समस्या कधीही संपत नसतात. मी जरी या ठिकाणी बोलत असलो तरी काही लोकांना असं वाटेल की या ठिकाणी आमच्या समस्या शिल्लकच आहेत, आमच्या अमुक माणसाने काम केलं नाही, तमुक माणसाने तमुक काम केलं नाही. समस्या संपत नसतात, त्या समस्या निर्माण झाल्या तर त्याच्यावर उपाययोजना आपल्याला करावीच लागते. आणि तुमच्या जरी तुम्हाला माहिती नसलं तरी ठामपणे मी सांगू शकतो, वडगाव नगरपालिकेच्या इतिहासात सर्वात जास्त निधी तुमच्या वार्डामध्ये वापरला गेलेला आहे, याची खात्री तुम्ही करू शकता. तुमच्यासाठी अहोरात्र काम या ठिकाणी झालं. आत्ताच आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या पासून तर थेट महात्मा गांधी विद्यालयाच्या शाळेपर्यंत जो रस्ता होता तो रस्ता सुद्धा टाकला गेला, तो रस्ता सुद्धा नुकतंच काम सुरू झालं असतं, त्याची प्रशासकीय मान्यता सुद्धा आली होती. सन्माननीय संजयभाऊ सावकर यांच्या माध्यमातून अतुलभाऊ झामरे यांनी पाठपुरावा करून तो रस्ता या ठिकाणी टाकला. समाजभाऊ चौधरी यांनी त्याची मागणी केली आणि तो रस्ता या ठिकाणी टाकला गेला. मात्र दुर्दैवाने आचारसंहिता लागली आणि त्याचं काम थांबलं. नाही तर मित्रांनो, तुमचं त्या रस्त्याचं काम सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तुमचा तो झाला असता आणि निवडणुकीच्या आधीच तो पूर्ण झाला असता. मात्र दुर्दैवाने त्याची प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली आणि आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे आपण ते काम करू शकलो नाहीत. मात्र तो रस्ता हमखास त्या ठिकाणी होईल. तुमच्यासाठी विकासात्मक कामही केली जातात. जर तुम्ही मागचा इतिहास पाहिला तर तुमच्या या ठिकाणी आपल्या वडगाव नगरीमध्ये मोठं स्मशानभूमी तुमच्या या ठिकाणी बांधली गेली, समाधानभाऊ चौधरी यांच्या काळामध्ये बांधली गेली.
या ठिकाणी शाळांच्या खुलीकरणाचं काम झालं. प्रशांतभाऊ पाटील व अतुलभाऊ झांबरे यांच्या पाठपुराव्याने त्या ठिकाणी सन्माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी खोल्यांचं काम झालं. कामं सांगायची झाली तर भरपूर आहेत आणि तुम्ही कामही शोधू शकता. तुमच्याकडे एकही गल्ली अशी सापडणार नाही की ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालेलं नसेल.
आणि घरकुलाची आहे.
आणि या ठिकाणी घरकुलाचा विषय आहे, तुमच्या घरकुलाचा विषय आहे. घरकुल 100% पूर्णत्वास गेलेले नसतील, काही तांत्रिक अडचणी असतील, मात्र शब्द देता की तुमच्या घरकुलाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघणारमध्ये निघालाच.
घर आलं नाही, मंजूर होणारे घर तरी आम्हाला एका याने एकाले बी.
या ठिकाणी प्रशासकीय राजवट असल्यामुळे, मान्य काय, प्रशासकीय राजवट असल्यामुळे मागील 5 वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्यामुळे नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या कोणत्याही माणसाला तसं काम करता आलेलं नाही, याची दिलगिरी व्यक्त करतो. मात्र या ठिकाणी ज्या वेळेस निवडणूक झाल्यानंतर तुमच्या समोर हे नगरसेवक आणि नगराध्यक्ष येतील, तुमची समस्या 100% सोडवली जाईल. जसं तुम्हाला ताईंनी एक प्रश्न उपस्थित केला होता, दादांनी सांगितलं की गिरीशभाऊ महाजन यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जी होती साधनाताई महाजन हे बिनविरोध निवडून आले. तोच आदर्श वडगाव शहरामध्ये घेतला जाईल की त्या गिरीशभाऊ महाजन यांच्या कामाचा आदर्श घेऊन वडगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा तेच कामं केले जातील असा शब्द तुम्हाला देतो. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीत ज्यावेळेस आम्ही तुम्हाला मतं मागण्यासाठी येऊ त्यावेळेस कळेल तुमचंही तसं उत्तर असू शकतं. गिरीश भाऊंनी जशी कामं केली तशी तुम्ही कामं केली, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सुद्धा नगराध्यक्ष इथले नगरसेवक बिनविरोध निवडून द्यायसाठी तयार तुम्ही राहणार अशी अपेक्षा बाळगतो. आणि तुमच्या समस्या ज्या असतील आमच्या उमेदवारांपर्यंत तुमच्या समस्या अवश्य मांडा, त्या समस्या सोडवल्या जातील एवढा शब्द देतो आणि त्या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्यामल अतुल झांबरे, दूध फेडरेशनची संचालिका आहे आणि याला आता मला भारतीय जनता पार्टीने लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून इथं संधी दिलेली आहे. तर माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही सगळ्यांनी मला दिलेल्या याची सोनं करावं, सर्वांनी मला इथं निवडून आणावं. महिलांसाठी खूप सुविधा केलेल्या आहे भारतीय जनता पार्टीने, हे तुम्हाला पण माहिती आहे. बस सेवा, लाडकी बहीण योजना, घरकुल योजना, तुमचं जे राहिलेलं आहे, जे काही काही बायांना विचारलं तुम्ही कुठं राहतात, ते म्हणतात आम्ही बेघरावर राहतात. बेघर हा शब्द इथून काढून टाकू. आपण सिद्धेश्वर नगरच म्हटलं पाहिजे. जे बेघर आहे ते आपण इथून शब्द काढून टाकू. आणि आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सुशोभीकरण करणार आहे, ते मंजूर झालेलं आहे. जशी आचारसंहिता संपेल तसं इथं सुशोभीकरण होणार आहे. आणि महात्मा गांधी ते जिल्हा परिषदची शाळेपर्यंत रस्ताही टाकलेला आहे. मी तुमचं पूर्ण सिद्धेश्वर नगर फिरली, कुठं कुठं काय काय सुविधा आहे ताईंनी सांगितलं मला, चांदणे ताईंनी, करिश्मा ताईंनी आणि समाधान दादा होते. समाधानांनी काय काय काम केलेलं आहे, काय काय राहिलेलं आहे, त्याचा पाठपुरवठा आम्ही करून घेतलेला आहे. निवडून आल्यावर 10 नंबर वार्ड मध्ये सगळ्यात जास्त काम आहे, पण तुमचा सगळ्या समस्या सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणजे करूच, हे तुम्हाला आम्ही आश्वासन देतोय.
मेन गोष्ट ही आहे, आमच्याकडे कोणा ध्यानच दिलं नाही म्हणून
ताई 5 वर्ष झाले तो प्रशासक होतो.
आमच्याकडे काम करी, आमच्याकडे ध्यान देत
5 वर्ष झाले प्रशासक असल्यामुळे इथं जे काम रखडलेले आहे ते काम करून यासाठीच मला इथं संधी मिळालेली आहे आणि मी त्याचं सोनं करीन हे तुम्हाला शब्द देते.
फक्त आमचं एकच काम समाधान चौधरी दादांनाच करेल आहे, नाही तर मारामारी काटाकाटी आहे आमच्याकडे.
आता ताई समाधान दादा इथूनच आहे आणि दोघी उमेदवार पण इथूनच घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या कोणत्याही समस्या असल्या तर दादांजवळ मांडा, ते माझ्यापर्यंत येतीलच.
जसे तुम्ही हक्कानं आमच्याकडे आले तसे आम्ही हक्कानं तुमच्याकडे येऊ.
बिलकुल हक्कानी या, हक्कानी या.
जे आमचे नळीर काम आहे ते तुम्हाला करावं लागेल.
सगळं होईल ताई, सगळं होईल, सगळं होईल, वेळ लागतो. आणि जो प्रश्न दादा बोलले की खून आहे पण नळ नाही, प्रशासक असल्यामुळे तिथं होऊ शकला नाही. आम्ही आल्यावर तिथं नळ पण लावून देऊ दादा.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 10च्या भारतीय जनता पार्टीच्या लाडक्या बहिणी, आमच्या तिघा उमेदवार आणि समाधान भाऊ यांच्या प्रचारात एक कॉर्नर सभामध्ये आज सभा ठेवण्यात आली आहे. आत्ता गजाभाऊ सांगितलंय की खरंच कामे तर होत असतात, पण लोकांच्या मनात उतरणारे हे जे आपण सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे ते आमच्या लाडक्या बहिणा आहे आणि समाधान भाऊला तुम्ही तो ओळखताच आहे. कामे होत असणार आहे, लोकांच्या मनात उतरलेलं पाहिजे, लोकांचं काम, लोकांचे जे प्रॉब्लेम असतात ते करायला पाहिजे. कामे तर आता एकच गोष्ट चालू आहे गावात, पूर्ण गावात एकच गोष्ट चालू आहे की पाणी पुरवठा, पाणी पुरवठा, पाणी पुरवठा मी आणलाय. पाणी पुरवठा मी तुमच्या आशीर्वादाने मी बी उपसरपंच होतो तेव्हा मी बी पाणी आणलं. आता बी मी हे बघा माझ्याकडे प्रूफ आहे, मी पाण्यासाठी काय काय केलंय. आता माझ्या हाताने मला बांधून ठेवला मी नगरपालिकामध्ये पाण्यासाठी, मी स्वतः बांधून ठेवला होता, मी आत्महत्या करत होता पाण्यासाठी. पण आम्ही असं बोलणार नाही, कारण हे सत्य आहे. त्याच्या मागे आपल्याला खासदार आमदार सगळे पाहिजेत. आणि आता खालच्या वरून पूर्ण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, आपलं काम होणार हे सत्य आहे. आता बघा तुमच्या आशीर्वादाने जामनेरमध्ये नगर अध्यक्षाची बिनविरोध निवड झाली, लोकांनी त्यांना पसंत केला, बिनविरोध नगराध्यक्ष झालेला आहे, बिनविरोध नगराध्यक्ष झालेला आहे.
ते काम करतात असे गिरीश महाजन काम करतात असे येतात
ती नगरसेवा आहे आपल्या भुसावळमध्ये झाल्या, सावद्यामध्ये झाली. तर तुम्ही निश्चित राहा, मी आम्ही तुमच्यासारखेच गरीब लोक आहे, मी तुम्हाला माहिती आहे आम्हाला काम पाहिजे तर निश्चित हे तिघांना निवडून, चारांना निवडून आणा, एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या 2020-25 वरणगाव नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्यामलताई अतुल झामरे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ पाटील, अजय भाऊ पाटील, माजी उपसरपंच सईद दादा आमचे बाहेर पाटील सर, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिताताई चांदणे, करिश्माताई मराठे, आपल्या गेल्या 10 वर्षाच्या नंतर आपल्या वरणगाव नगरपालिकेची निवडणूक ही लागलेली आहे. आता मावशींनी त्यांनी सांगितलं की आपल्या घरकुलाचा जो प्रश्न आहे या ठिकाणी घरकुल कोणाला मिळाला नाही आहे. सत्य गेल्या 10 वर्षामध्ये कोणालाच आपल्या 18 घरकुला इथे मंजूर होऊन आलेली होती. जागा नावावर नसल्याचं कारण देऊन वरणगाव नगरपालिकेने ती आपली घरं नाकारली आणि ज्यांच्या नावावर या ठिकाणी जागा होत्या असे त्यांना ते घरकुल त्या ठिकाणी मिळालं. येणाऱ्या काळात आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय संजय भाऊ सावकारे, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आपला सर्वात महत्वाचा जिव्हाळ्याचा जर प्रश्न कोणता असेल तर तुमची मागणी जास्त आहे, गोरगरिबांना घरकुल हक्काचं हे मिळालंच पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व माझ्या माता भगिनी आहे, या ठिकाणी आम्ही लहानचे मोठे झालो आहे, तुमच्यातूनच इथून आम्ही पुढे गेलेलो आहे. आम्हालाही कळतं की गोरगरिबाची आशा असते की जर आपण एवढा मोठा गाजावाजा नगरपालिका असेल किंवा कोणत्याही निवडणुकीमध्ये करतो तर लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देणार आहे सर्वांच्या साक्षीने, जर आम्ही तुमच्या जागा नावावर करण्याचा आणि घरकुलाचा प्रश्न जर या ठिकाणी नाही सोडवला, तुमच्या दारात आम्ही कधीही मतं मागायला येणार नाही आणि आलो तर तुम्ही द्याल ते शिक्षा आम्ही बघू. मला या ठिकाणी दुःख आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो, आमचं सरकार नव्हतं, पण आपल्या समस्या सुटल्या पाहिजे. आणि प्रशांत भाऊंनी, अतुल भाऊंनी आम्हाला सांगितलं की आपल्याला जर आपल्या समस्या सोडायच्या असतील तर आपलं सरकार या ठिकाणी राज्यात आहे, केंद्रात आहे आणि त्या समस्या जर कोणी सोडवू शकत असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. म्हणून एक 1.5 महिन्याच्या पूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. तुम्ही मला लहानपणापासून ओळखता, माझ्या समस्या आहे म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला नाही. मला आपल्या गोरगरीब, माझी कर्मभूमी आहे सिद्धेश्वर नगर, मी जरी कुठेही राहिलो तर आपल्या सिद्धेश्वर नगरच्या समस्या सुटल्या पाहिजे. खऱ्या अर्थाने तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे यांनी मला शब्द दिलेला आहे की महात्मा गांधी विद्यालयापासून ते आपल्या जिल्हा परिषदची शाळा सिद्धेश्वर नगर पर्यंत आमच्या माता भगिनी असतील, शाळेमध्ये जाणारे मुलं असतील किंवा शेतामध्ये जाणारे वरणगाव, दाडगाव, मन्यारखेडा, विल्हाळा या सर्व परिसरामध्ये जाणाऱ्या लोकांना रेल्वे पुलाचा काय त्रास होतो तो आम्ही डोळ्याने पाहिलेला आहे. त्या पुलाखाली जेव्हा माझी पत्नी या ठिकाणी नगरसेविका झाली, 12 महिने या रस्त्याने पाणी वाहत होतं. तुम्ही या गोष्टीचे साक्षीदार आहे. एकही या ठिकाणी गटर नव्हती. आपले हे जे रस्ते झालेले होते तेही रस्ते आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे, मला आठवतं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना त्यांनी 25 लाख रुपये आपल्या सिद्धेश्वर नगरसाठी दिलेले होते आणि त्याच्यामधूनच ते रस्त्यात हे गटारी झालेल्या होत्या. त्याच्यानंतर अनेक लोक या ठिकाणी आले आणि आपल्या गोरगरीब लोकांना भूलतापा दिल्या, आश्वासनं दिले, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. पण मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगणार आहे, याच्यामध्ये एक शब्दही खोटा राहणार नाही.
आपल्या वरणगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय समीर शेख साहेब असताना आम्ही आपल्या सिद्धेश्वर नगरची मोजणी करण्याला सुरुवात केली. माझ्या माहितीप्रमाणे अर्ध्या सिद्धेश्वर नगरची मोजणी झालेली आहे. अर्ध्या सिद्धेश्वर नगरचा हा मोजणीचा प्रश्न बाकी आहे. ती मोजणी पूर्ण झाल्याच्या नंतर या जागा सर्वांच्या नावावर होतील आणि सर्व लोकांना त्यांच्या हक्काचं घरकुल या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांच्या नावावर जागा आहे त्यांचा तर काही प्रश्न नाही, पण ज्यांच्या जागा नावावर नाही अशा लोकांचा घरकुलाचा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीने सांगणार आहे की तो प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तुमचे आशीर्वाद राहू द्या. काही चुका आमच्याकडून झाल्या असतील, 100% समाधान हे आम्ही काही तुमचं करू शकलो नाही. मी जेव्हा या ठिकाणी कामाला सुरुवात केली, मावशी एक गटर सुद्धा नव्हती, आपल्या शाळेपासून गटरावर सुरुवात केली तर इथपर्यंत आणली. त्याच्यानंतर गल्लोगल्लीमध्ये असतील 1 कोटी 25 लाखाचे रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. 65 लाखाचं सर्व स्मशानभूमीचं बांधकाम आपण त्या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर एक 55 लाखाचं सार्वजनिक शौचालय 20 सीटांचं ते आपण स्मशानभूमीच्या बाजूला केलं. त्याच्यानंतर दुसरं शौचालय हे आपण जिल्हा परिषदची शाळा त्याच्या बाजूला केलं. त्याचप्रमाणे आपण वैयक्तिक शौचालय या गोष्टीचे तुम्ही सर्व साक्षीदार आहात. एकेका घरामध्ये आपण 2 लोकांना असे 17 17 34,000 रुपये प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केला. कोणाच्या घरामध्ये एक दिला असेल, कोणाच्या घरामध्ये 2 दिले असतील. तो सुद्धा प्रश्न आज सर्व आपल्या माता भगिनी या उघड्यावर शौचालयाला जात होत्या. आज जवळजवळ 90% लोकांच्या घरामध्ये शौचालय झालेलं आहे. 90% लोकांच्या घरी हे शौचालय झालेलं आहे. आता राहिला प्रश्न घरकुलाचा, तो आपण सोडवणारच आहे. रेल्वे पुलाखाली तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात. अनेक लोकांनी त्या ठिकाणी फोटो काढले. फोटो काढण्याच्या पुढे कोणीही गेलं नाही हे मी खात्रीने सांगू शकतो. त्या पुलाखाली जे गटर बांधली, सखाराम भाऊ माडी, राजू माडी, निलेश काळे त्या गोष्टीचे साक्षीदार आहे. मी त्या पुलाजवळ स्वतः बसलो दिवसभर आणि बसून जाऊन त्या ठिकाणी 8 महिने जो आपल्या पुलाखालचा रस्ता कोरडा राहतो त्याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला. मला अधिकाऱ्यांनी सांगितलं कुठेही या गोष्टीचा फोटो टाकायचा नाही, फोटो काढायचा नाही. म्हणून आजपर्यंत मी कधीही त्या विषयावर लोकांनी माझ्या टीका केली असेल काही, मी त्याला कधीही उत्तर दिले नाही. कारण की एखाद्या टीकाकाराचं उत्तर आपण कामातून दिलं पाहिजे. म्हणून मी त्या पुलाखाली गटर बांधली आणि तिचा गाजावाजा कुठेही केला नाही. आज जो आपला पुलाखाली जाताना पावसाळ्यामध्ये त्रास होता मला मान्य आहे, पण पावसाळ्यात इतकं पाणी येतं की त्या गटरमध्ये तुम्ही सुद्धा सांगू शकता एखाद्या नदीसारखं रूप त्या पुलाला असतं आणि एवढं पाणी कुठे बसत असेल तुम्ही खात्रीने सांगा. तुम्ही सुद्धा सुज्ञान आहात. तरी सुद्धा आता तो आता त्या कॉलेज समोर आपल्याला आपल्या केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की पावसाळ्यामध्ये या आमच्या सर्व नागरिकांना त्रास होतो, आमच्या माता भगिनींना त्रास होतो, शेतकरी, शेतमजूर, दवाखान्यात जाणारे पेशंट असेल त्यांनाही या रस्त्यावर चालताना असं वाटतं की आपण एखाद्या शहरात राहतो, एखाद्या खेड्यात किंवा जंगलात, अशी परिस्थिती या ठिकाणी होते. म्हणून आपण पर्यायी बोगद्याची मागणी ताईकडे करणार आहे. ताईंनी सकारात्मक उत्तर आपल्याला दिलेलं आहे. लवकरच आपण त्या पर्यायी बोगद्याची मागणी करू. तुमच्या ज्याही अडचणी असतील त्या आम्ही सर्व या तिघही नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. आज या ठिकाणी आपण आपला संपर्क कार्यालय कायमस्वरूपी सुरू करू. आम्ही नगरसेवक झाले तुमच्या आशीर्वादानं आम्ही तोही रोज त्या ठिकाणी एक माणूस राहील आणि आपल्या सर्व समस्या ऐकेल, अशा पद्धतीचं काम आम्ही तुम्हाला करू. आणि जर आम्ही तुमच्या घरकुलाचा प्रश्न जो सर्वात या ठिकाणी सांगितला, मी अगोदरही तुम्हाला सांगितलं, जर आम्ही तो प्रश्न सोडवला नाही आम्ही तुमच्या दारी कधीही मत मागायला येणार नाही. रस्त्याचा प्रश्न असेल, आपल्या वरणगाव शहरामध्ये संजय भाऊची संकल्पना आहे, नामदार आपले संजय भाऊ सावकारे, भूमिगत गटारीवर रस्ते या त्यांना करायच्याच आहे. आज आपलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर येथेही त्या ठिकाणी अनेक लोकांना भूलथापा दिल्या. त्या ठिकाणी सभागृहाचं काम हे आमच्या काळात झालं. माझी पत्नी प्रतिभा समाधान चौधरी नगरसेविका असताना त्याच्याही कामाचं श्रेय एक काही लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला की ते आम्ही केलं, आम्ही केलं, पण आम्ही असे कधीच म्हणत नाही की आम्ही केलं. तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून आम्ही करू शकलो. तुम्ही आहे का आम्ही आहे, तुमच्याशिवाय थोडी आहे. आणि एकट्या माणसाचं काम नसतं, तुमच्या आशीर्वादानं आम्ही या ठिकाणी निवडून येतो म्हणून आम्ही या गोष्टी करू शकतो. सुखादुखाचा प्रश्न आहे, तुम्ही सर्व साक्षीदार आहात. आम्ही कधी सिद्धेश्वर नगरला वाऱ्यावर सोडलं नाही आणि मी कुठे जरी आला तर कधीच सोडणार नाही. निवडणुका असो निवडणुका नसो, मी कायम तुमच्यासोबत होता आणि राहील. तुम्ही आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद आमच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई अतुल झांबरे यांना द्यावा, तसेच अनिताताई चांदणे यांनाही तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करावं. त्याचप्रमाणे करिश्माताई मराठे यांनाही तुमच्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करा. आणि मी स्वतः ओबीसी नाममात्र जागेमधून उभा आहे, सर्व समाधान जगदेव चौधरी, मलाही तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करा. सर्वांना 4 मतं देण्याचा अधिकार आहे आणि ते 4 मतदान तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना द्या, अशा प्रकारची आशा या ठिकाणी बाळगतो. तुम्ही आमच्या बोलण्यावर या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचेही आभार मानतो. या ठिकाणी भविष्यात तुम्ही आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्याल अशी आशा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
वा वा समाधान भाऊ, तसं पाहिलं तर प्रोटोकॉल तोडून मी बोलायला नको, पण माझ्याने राहवलं गेलं नाही. तुम्ही तुमच्या वार्डाची एवढी इस्तंभूत माहिती इथं ठेवली, आम्ही खूप आनंदी झालो. तुम्ही एवढं पोट तिडकीनं काम केलं आहे आणि हे काम सांगत असताना अजून एक तास तुम्ही बोलले असते. अतिशय चांगलं तुमचं काम आहे. माता भगिनी पण मी पाहत होतो यांच्या चेहऱ्याकडे, त्या ॲग्री होत होत्या. एक माता भगिनी बोलली की त्यांना केलाय म्हणून त्यांचा घसा कोरडा होतोय, ते केलाय, ही पावती आहे, ही पावती आहे आणि ही पावती कंटिन्यू ठेवा. माता भगिनींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. सगळ्यात महत्वाचं, तिन्ही उमेदवार आपले दिलेले आहे. माता भगिनींचा आशीर्वाद पण तुम्हाला आहे, तुम्हाला मला वाटतं चिंता करायची आवश्यकता नाही. विषय राहिला तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये, तो सुद्धा एक सुशोभीकरण आणि उंचीचा तो विषय आहे, तो सुद्धा आमचे उमेदवार मार्गी लावतील. आणि स्वागत गेटचा पण एक विषय आलेला आहे, तो स्वागत गेटचा पण आमचे उमेदवार मार्गी लावतील. यानंतर शेवटचं भाषण.
मी भाऊंची माफी मागतो आणि मध्ये थोडा दोन शब्द राहिलेले ते मी सांगतो. आपल्या नवनाथ महाराज मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे, अतुल भाऊ यांच्या सूचनेवरून आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे यांनी तो रस्ता सुद्धा टाकलेला आहे. आपले शांताराम सुरळकर यांच्या दुकानाच्या समोरून ते नवनाथ महाराज मंदिर व पुढे महबूब शाह यांच्या घरापर्यंत तो रस्ता कॉन्क्रिटीकरण सुद्धा होणार आहे. तसेच आपल्या नवनाथ महाराज मंदिरासमोर एक छोटं खाली सभा मंडप तिथे त्यांनी टाकलेला आहे, त्या कामाला सुद्धा आपल्या निवडणुका झाल्याच्या नंतर तिथे सुरुवात होणार आहे. तसेच आपल्या लोकशाही रामनाथ साठे नगरकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता सुद्धा एका 3 महिन्यामध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरणाच्या किंवा निवडणुका संपल्याच्या नंतर जशी आचारसंहिता संपली की तो रस्ता कॉन्क्रिटीकरणाचं सुद्धा काम तिथे होणार आहे. एक 20 लाखाचे रस्ते, हा 20 लाखाचा रस्ता तो टाकलेला आहे. तसेच 20 लाखाचे रस्ते लोकशाही रामनाथ साठे नगरमध्ये सुद्धा संजय भाऊ सावकारे व जय भाऊ चांदणे, परवीन भाऊ चांदणे, जितू भाऊ मराठे यांच्या सर्वांच्या मागणीवरून व आम्ही सर्वांनी पाठपुरावा करून ते आलेले, लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे. अजून काही ठिकाणी रस्त्याचं काम बाकी राहिलेलं आहे. जवळजवळ आपण ज्या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा जात नव्हती तिथे सुद्धा आपल्या नानाभाऊ जोरांचं घर आहे अंगणवाडीच्या मागे, तिथेही आपण ते त्यांची एक प्रेमाने त्यांना सांगून त्यांचं बाथरूम हटवलं आणि तिथे रिक्षा जात नव्हती त्या ठिकाणी गाडी जाते. तसंच युवराज भाऊ यांच्या घराजवळ मी खात्रीने तुम्हाला सांगू शकतो, खात्रीने मी तुम्हाला सांगू शकतो की त्या ठिकाणी उखडला पडलेला होता, तो उखडला हटवून दोन्ही साईडला गटार करून रस्ता आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे आपले विश्वनाथ काका पाटील या ठिकाणी बसलेले आहे. नितीन भाऊच्या घराजवळ युसुफ भाऊ खान यांच्या घराकडे जाणारा रस्ता, त्या ठिकाणी मध्ये त्यांचं घर होतं,
आम्ही त्यांना विश्वासात घेऊन तो रस्ता सुद्धा आम्ही मोकळा केलेला आहे. या मेन रस्ता जो होता आपला माझ्या काकाच्या घरासमोरून आपले धोंडू मामा व भागवत मामा यांच्या गल्लीचा रस्ता, वर्षानुवर्ष तो रस्ता कधीच झालेला नव्हता. काकूला सुद्धा माहिती आहे, काकूच्या घरच्या रस्त्यावर आहे, तो रस्ता सुद्धा आम्ही केला. असा त्याच्यानंतर
मी काय म्हणतो, एवढं जाऊ दे आमच्या तरी कुंडा.